Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So guys, आज आहे हरिहरेश्वर भेट, म्हणजेच आज वैकुंठचा अवदस आहे आणि आज आम्ही दोघी जणी आमच्या इथे तुळशी विवाहाचा कार्यक्रम करणार आहोत, तुळशी विवाह करणार आहोत.
हा, तुळशीचं लग्न.
हा, तुळशीचं लग्न. सो चलो आपण मस्त मजा करूया. सो हे बघा, हे जे ना गोपाळकृष्ण, तर मी त्यांना घेऊन जाते वरती. हे पहा, हे माझ्या लग्नात लग्नात घेतलेलं आहे गोपाळकृष्ण. चलो
हा तामण घे.
तामणात घेऊ.
तामण घेऊन ये.
हां चला, गोपाळ कृष्ण भगवान की जय. ऊस द्या ऊस. आता ऊस असा तिरपा कसा राहील?
बांधायचं त्याला.
इथे बांधा, इथे खाली, म्हणजे ते नाही, एकच बांधायचं.
खाली आणि वर दोन्ही बांधू का? बरं
तुळशीला बांधायला हवं, चांगलं पाहिजे.
बरं बरं हा हा, असं साडीसारखं ना?
हा, साडेसात.
मग ते चांगलं काढपत्र चालू का?
हो चालतंय. मस्त.
आता काही नाही आहे सांग, म्हणजे मी ते घेऊन येतो.
आपल्याला ब्लाऊज पीस पाहिजे, बस्कर पाहिजे आणि
हो. शिवापूरला तसंच बांध नेसलं होतं ना. हा,
हे बघ व्यवस्थित झालं.
व्यवस्थित. हो.
आता काय करायचं?
हा, ते एक छोटी मंडळी कृष्णालय, मोठी मंडळी सगळं आहेच आहे.
हा
फुलं बाजूला काढली होती बघ वर साईडला, अजून एक पिशवी होती बघ, त्याच्यात आहे बघ साईडला फुलं आहेत.
हाय आहे.
अजून पाहिजे नसतं आहेत खाली.
नाही मग आपण त्यांना असं असं एकच ठेवू का मग?
हां, आधी हळदी कुंकू पूजा करायची आहे.
बर, सजवताना नंतर सजवू मग.
हां, आता हळदी कुंकू व्हायचं.
आता काय करायचं असतं?
आधी सुपारी ठेव तिथं, हे अक्षता ठेवून.
म्हणजे विड्याचे पानं, कॉईन, सुपारी, ओटीचं सामान आणि एक फूल.
हां हां हां, ओटी. हां हां, आणि एक बांगड्यांचं त्याच्यावर ठेवून दे, आणि एक बांगड्या घालायच्यात आपल्याला तिला.
या का म्हणजे इथे ठेवू?
हां हां, आणि हे बांगड्या हे राहू दे तिथंच, तिथं कौट वगैरे व्हायचं आपल्याला.
आता देवाजवळ ठेवू.
हळदी कुंकू व्हा आधी, हळदी कुंकाचं करा. हळदी कुंकू अक्षता व्हा. आधी खालच्या गणपतीची पूजा करायची. तो गणपती ठेवला ना त्यावर हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायची, फुलं व्हायचं. आता बाळकृष्ण तामणात आहे तो पुढं ठेव तिथं, इथं त्याला पण हळदी कुंकू हा अक्षता हो की ते तामणात आहे. हां, फुलवा
आता काय करू?
हे
हा तुम्ही घालता का?
नाही, तूच घाल. तुम्ही क मी केलाय म्हणजे मी घातलेल्यासारखंच आहे.
बरं घालू.
हा घाल.
आणि झेंडूच्या मंडोळ्या आहेत ना तुळशीसाठी केल्या आहेत आणि दुसऱ्या एकदम ह्याच्या अष्टरच्या फुलांच्या केल्या त्या ह्याच्यासाठी केल्या मंडोळ्या.
हा या पण
हा त्या ह्या छोटं करता येत नव्हतं ना एवढं, त्यामुळे तसं. हा त्याला वा कृष्णाला मंडोळ्या बांधल्यासारखं करा.
असं
हां हां आणि तुळशीच्या तुळशीला बांध, त्याला दोरा केला आहे मंडोळ्या बांधायला.
हे बघा, हे बघा, हे आहे
हां त्याला दो दोन्ही साईडला दोरा, एक साईडचा तो दोरा हा तसा बा बांध तसं ते. हां तसं तिथं मध्ये हे केलं होतं पण जरा निसटलं.
खाली
हां तुळशीच्या ह्याच्यात ठेवलं तरी चालेल.
इथे ठेवू.
कौठ हो, कौठ, बोरं, आवळे सगळं, चिंच
हा कौट आहे, हे आवळे ठेवू इथे,
चिंच आवरे आवळे बोरं हा वा चिंच चिंच इकडं अलीकडे बघ.
आवळे, बोर, चिंच आणि हे
हां आणि हां ते ना आता सोडून ना बांगड्या घालायच्या तिला.
बर सोडू का मग आता?
हा सोड. आणि ते क करंडा फणी सगळं व्हायचं तिला, आरसा.
बर.
हो यांनी ते लाह्या बत्तासे आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखव. अरे होते माग गेली परत.
हां
दूध साखरेचे दिले दूध साखरेचे.
हां दूध साखर हे घ्या नैवेद्य
तुलसी श्री सखी शुभे पाप हारिणी पुण्यदे नमस्ते नारदनुते नमो नारायणी प्रिये.
झालं.
हो आता आपल्याला मंगळाष्टक म्हणायचे.
हां ह्याचं का दिवा
हां दिवा ओळ समोर
हे घ्या, तुम्ही पण वाळून घ्या. वधूवर्यो शुभं भवतु सावधान.
सावध सावधान. अजून हा मग म्हण म्हण.
दुसरं म्हणू, गंगा सिंधू म्हणू. गंगा सिंधू सरस्वती च यमुना मंगलम शुभलग्न वधूवर्यो शुभं भवतु सावधान.
सरस्वती मंगलम शुभलग्न साव सावध सावधान.
अक्षता टाका. प्रारंभी म्हणू का आता? प्रारंभी विनती करू च बहु तोषवी शुभ लग्न वधूवर्यो शुभं भवतु सावधान.
लग्न साव सावधान. तमेव लग्नं
तदैव लग्नं श्रीदंत देव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं चंद्रबलं तदेव लक्ष्मीपते ते स्मरामि.
तारावलं
आणि आता घंटी वाजवा. ये
अक्षता वाहतो दोघांना आणि तो बाळकृष्ण तुळशीत ठेव.
हा हा वधूवर्यो शुभं भवतु सावधान.
लग्न झालं.
मस्त.
हो.
आता काय करायचं?
आता हा बाळकृष्ण उचलून तुळशीमध्ये ठेवायचा.
हम्म. तुळशी जाऊ कुठे ठेवू आता?
तुळशीची या साईडला बघ जागा असेल. हा हा
हम्म. चला, मस्त लागलं की नाही तुळशीचं लग्न.
सुरेख.
आणि मला ते घंटा वाजायची. मागे याला काय म्हणतो आपण?
त्रिपुरी वाती, त्रिपुरी वाती.
काडवाटी, त्रिपुरी वाटी.
ते काळीपट्टी
हां, हे घ्या.
सातशे पन्नास असतात त्या.
त्या रेडीमेड आणला का? म्हणजे मिळालं ना?
अरे हा, दरवेळेस करते पण यावेळेस रेडीमेड आणले आणि घरी आल्यावर मग भिजवल्या.
हां, ठीक आहे ना. हां हां, खूप वेळ लागेल पण ते, आणि बराच वेळ चालेल.
हा.
कापूर वगैरे असेल तर ना. हां, लागले. ओवाळायचं ना?
हम्म.
ठेव.
त्रिपुरी वाती हा.
लागल्या दोन वाती.
हो, आता ते पूर्ण लागणार आहे.
हम्म. आम्ही एक एक घास खातो त्याच्यातला.
खा खा खा.
हम्म, पाहिजे. किती मस्त पेटते आता.
हम्म.
मस्त झालं ना पण एकदम. तो अशा प्रकारे छान पद्धतीने आम्ही आमच्या घरी तुळशीचं लग्न विवाह साजरा केला. आणि आज हरिहरेश्वर भेट म्हणजे हरी म्हणजे विष्णू, हर म्हणजे महादेव यांची भेट अनंत चौदस असते. आज पहिला दिवस असा असतो ज्यावेळेस विष्णूला बेलाची पानं आणि महादेवांना तुळशीची पानं वाहिले जातात, अपोजिट वाहिले जातात. हाय बरोबर ना?
हो.
हरिहरेश्वर भेट वर्षातनं एकदाच असा दिवस येतो. आम्ही दोघांनी, आईंनी आणि मी पूजा केली तेव्हा ऑफिसला गेला तर हा आला नाही.
मी कंटाळलो होतो.
पण आता जाऊ द्या, आज केरळचा व्हिडिओ मग पहिले पोस्ट करूयात आणि सॉरी तुळशी विवाहाचा व्हिडिओ पहिले पोस्ट करूयात आणि मग केरळ सिरीज अपकमिंग येत राहतील, कारण शेवटी तुळशी विवाह आज आणि उद्या दोन दिवस शिल्लक आहे. सो पहिले तुळशी विवाहाचा आणि मग केरळ सिरीज तुम्ही उद्यापासून परत कंटिन्यू बघत राहाल.
डे टू डे टू म्हणजे परवा बघा.
डे टू पासून, हां डे टू पासून कंटिन्यू बघाल. सो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ हा तुळशी विवाहाचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.